हरे कृष्णा आलेल्या भक्तांचं हार्दिक स्वागत आहे आजच्या आपल्या साप्ताहिक कार्यक्रमामध्ये आज विशेष करून हा जो मार्ग महिन्याचा शेवटचा दिवस बाकीत आता लगेच आ, मकर येते आणि आपण आपल्या भारतामध्ये संत बरेच साजरा केला जातात पण तो उत्सव साजरा करण्यामागचा उद्देश काय आपण काय केलं पाहिजे काय नाही केलं पाहिजे याचं विस्तृत वर्णन आपल्या ग्रंथांमध्ये देण्यात आलेलं आहे तर मकर संक्रांत आपण तिळगुळ घ्या गोड बोला आजकाल तिळगुळ बी वाटत नाही ते साखरेचे गोड आणून वाटून देतात पण त्याच्या मागचा उद्देश असा आहे की तिळगुळ घ्या आणि हरिनाम घ्या असं म्हटलं पाहिजे भगवंताचं भगवंताच्या नावाचा जप घ्या माणूस गोड एकच दिवस का गोड बोलायचं नेहमी गोड बोलाय जो हरिनामाचा जप करतो ते नेहमी गोड बोलतो जो हरिनामाचा जप करत नाही ना त्याला तुम्ही किती गोड खावाला तो कधीच गोड बोलू शकत नाही म्हणून अशा मकर संक्रांतीच्या दिवशी विशेष करून ते मदन कुठे आहे तर गीतेमध्ये मकर संक्रांतीचं वर्णन करण्यात आणि भागवतामध्ये पण करण्यात आलेलं आहे कदाचित आपण वाचण्यात आलं नसेल माहीत नाही पण भगवंत गीतेच्या आठव्या अध्याच्या श्लोक नंबर चोवीसमध्ये अप्रत्यक्षपणे ह्या तिथीचं वर्णन करतात कारण जे ते दक्षिणा आणि मकर संक्रांतीच्या नंतर गीतेमध्ये भगवंत आठवा अध्याय श्लोक नंबर चोवीस मध्ये अक्षर ब्रह्मयोगामध्ये भगवंत म्हणतात अग्निर्ज्योतिरह शुक्ला शना शनमास उतारायण प्रयाति गच्छन्ति ब्रह्म ब्रम्ह ज जिद्द जना ते म्हणतात की हे महिना परब्रह्माचं स्वरूप जाणणारे साधक अग्निदेवताच्या प्रभावामध्ये प्रकाशामध्ये दिवसाच्या शुक शुक शु, शुक्ल पक्षामध्ये अथवा सूर्य उर उतारण्यात असतो त्या सहा महिन्यामध्ये या भौतिक जगाचा मृत्यू झाल्यावर परब्रह्माची प्राप्ती होती आणि तो दिवस म्हणजे का बरं ह्या महत्त्व दिलेलं आहे तर ह्या म्हणतात भगवंत दोन मार्गानं सांगतात जो व्यक्ती जीवनभर धर्मानं आपलं यापन करतो धर्मानुसार जीवन यापन करतो तर त्या व्यक्तीचं मृत्यू नका उत्तरायणामध्ये झालं पाहिजे आणि जो व्यक्ती अधर्मानुसार जगतो तो दक्षिणामध्ये गेलो तादोग दिला जातो पण ह्या उत्तरायणामध्ये जुकून देह त्याग करतो त्याची उच्चतम गती होती आणि पुन्हा तो भौतिक संसारच येत नाही तर का बरं ते म्हणतात की इथे अग्नी ज्योती आणि अह दिवसा शुक्ल षडमासाना हां उत्तरायण म्हणजे सूर्य जेव्हा उत्तर दिशेकडे वळतो तेव्हा जो देह त्याग करतो तो काय करतो गच्छंती ब्रह्म ब्रह्मवादीना म्हणजे जीवनभर ब्रह्म म्हणजे याचा अर्थ नेहमी भगवत भक्तीच्या भावनेमध्ये राहतो आणि ब्रह्मवादी म्हणजे ऋषी मुनी साधक जे तत्व करतात ते ह्या दिवसाची वाट बघतात का बरं ह्या दिवसाची वाट बघतात जो एकदा कोणी ह्या देह दिवशी देह दे, दे त्याग करतो पुन्हा येत नाही आणि तात्पर्यामध्ये प्रूपात खूप सुंदर वर्णन करतात की असं म्हणतो अग्निप्रकाश आणि दिवस शुक्ल पक्षाचा उल्लेख करण्यात येतो तेव्हा आपण जाणले पाहिजे की या सर्वांच्या अधिष्ठाता देवता असून त्या देवांच्या जीवांच्या मार्गक्रमाची व्यवस्था करतात मृत्यूसमयी मन हे मनुष्याच्या नवजीवनाच्या मार्गावर घेऊन जाते उपयुक्त काळी जर मनुष्याने योगायोगाने अथवा पूर्व योजनेनुसार देह त्याग केला तर त्याला निर्विशेष ब्रह्मज्योती प्राप्त होऊ शकते त्या योगीजनाची योग अभ्यासात प्रगती केली आहे तो देहत्याग करण्याकरता इष्ट स्थळ काळाची व्यवस्था करू शकतो परंतु या या गोष्टी इतरांच्या नियंत्रणात नसतात योगयोगानं त्या शुभ मृत्यू झाला आला तर त्याला जन्ममृत्यूचे चक्रात पुन्हा परतावं लागत नाही अन्यथा तो परतून येण्याची सर्वतः शक्यता असते तरी कृष्ण भावनाभाईत हा काकी खूप महत्त्वाचा आहे तरी कृष्ण भावनाबाईत विशुद्ध भक्ताला पुनर्गमाची मुळीच बहीण असते मग तो शुभ शुभकाळी अथवा अशुभकाळी किंवा योग योग अथवा पूर्वजन असो त्याला काही फरक पडत नाही भगवंत तात प्रपात तात्पर्यंत येतात तर ह्या जो दिवस आहे कोणत्या गीतेमध्ये वर्णन केलं उत्तरायण म्हणजे विशेष करून मकर संक्रत श्रीमद भागवताच्या पहिला स्कंद अध्याय नऊ आणि श्लोक नंबर एकोणतीसमध्ये भीष्मदेव ह्या दिवशी तुम्हाला माहीत असेल की मोक्षद एकादशीपासून म्हणजे डिसेंबर महिन्याच्या मोक्षद एकादशीच्या दिवसापासून गीता सांगितली जाते आणि गीतेच्या एक दिवसानंतर अकराव्या दिवशी भीष्मदेव धाराशाही होता शरशयाच्या बाणावर पाडल्या जातात आणि अकराव्या दिवसापासून तर मकर संक्रांतीच्या दिवसामध्ये अठ्ठावन्न दिवसामध्ये भीष्मदेव ते शरशयावामध्ये वाढ बघत असतात मनाची भगवंताची आणि ती वाढ बघत असताना ह्या दिवसाची वाट बघतानंतर महाभारताचे युद्ध झालं आणि युद्ध झाल्यानंतर युधिष्ठिर राजाला ग्ला आपले शोक निर्माण झाला काय शोक निर्माण झाला की हे जे काही युद्ध झालं आणि त्या युद्धामध्ये सगळे जे मारले गेले त्याला कारणीभूत मी आहे आणि मग स्वतः भगवंत सांग समजून सांगत होते की नाही हे त्यांच्या कर्मानुसार ते मारले गेलेले काळाची गती आहे जो कोणी जन्माला आले तो मृत्यूला जाणारच आहे ह्या जगामध्ये कोणीच असं शाश्वत नाही भगवंतांनी खूप समजण्याचा प्रयत्न केला पण युधिष्ठ महाराजांना अजिबात ऐकलं नाही मग वेदव्यास आले जे वेदाचे त्यांनी वेदा समजून सांगितलं भगवंत बाहेरून तर समजून सांगत होते पण आंतरिक त्याचा परमात्मा त्यांना समजू देत नव्हता कारण भगवंताचं दोन उद्दिष्ट होते की जरी पितामा भीष्म कौरांच्या बाजू लढले पण ते कोणी अनन्य भक्त नाही साधारण भक्त नाही तर बारा महाजनपैकी एक भक्त आहेत आणि दुसरं म्हणजे ते वस्तू येतं तर अशा भक्त्याची कीर्ती वाढवायची आणि जे मी ज्ञान देऊ शकत नाही ते माझे भक्त माझ्यापेक्षा जास्त ज्ञान देतात हे भगवंताला आपल्या भक्ताचं नाही का यश सगळीकडे पसरायचं होतं तर त्यासाठी एक दिवस भगवंत पांडवांना म्हणतात की तुम्ही राजशाही थॅटामध्ये वस्त्र धारण करा अलंकार धारण करा सोन्याचं मुकुट धारण करा आपल्याला पितामा भीष्मकड द्यायचं आणि मग पितामा भीष्माकडे लवाजमाव सगळे निघाले निघाल्यानंतर ही बातमी जेव्हा कळाली सगळ्या स्वर्गामध्ये पृथ्वी तर सगळे ऋषी मुनी त्याच्यामध्ये सगळ्या ऋषी मुनी देवता त्यांचं प्रवचन ऐकण्यासाठी क कसं आले सशिष्य सहशिष्य म्हणजे आपल्या शिष्यांना घेऊन आले आणि आल्यानंतर पितामा भीष्म तिथे शेरशा कुरुक्षेत्राच्या भूमीमध्ये प्रत्येक ऋषी त्याने आपलं स्मिथ हास्य करून स्वागत केलं आणि स्वागत केल्यानंतर सगळे बसले आणि मग युधिष्ठिर महाराजाला भीतामा भीष्म सांगतात काय सांगतात की मग ते म्हणतात की हे तू जी शोक करतो ती व्यर्थ आहे आणि मग तिथे त्यांना त्यांना शोकातून मुक्त केल्यानंतर शेरीस सोडायच्या तयारीत होते पितामा भीष्म तर त्यावेळेस भगवंत युधिष्ठिर म्हणतात की तुला जर काही प्रश्न असेल तर तू विचार आणि मग तिथे युधिष्ठिर महाराज पितामा भीष्मल राज धर्म स्त्री धर्म राज्यकारभार कसा केला पाहिजे समाजाची वर्ण असे सिस्टम कशी केली पाहिजे कोणाचं कर्तव्य काय जिम्मेदार्या काय या सगळं सगळं विस्तृत वर्णन महाभारतामध्ये करण्यात आलेलं आहे आणि हे केल्यानंतर सगळं ज्ञान दिलं सगळ्या प्रश्नाचे उत्तर दिल्यानंतर पितामा भीष्म आता एक चित्त आपलं आता ध्येय कोणा कोणाकरतं भगवान कृष्णाकडे करतात करता आणि केल्यानंतर त्यांच्या इच्छा आकांक्षा सगळं त्याने सोडलं आणि कोण नातेवाईक काही नाही त्याने पूर्ण नजर आपला कॅमेरा पांडवांच्या प्रती होता त्यांना आनंद झाला की पांडव आता राजे आणि धर्माच्या अधिकारी व्यक्ती बसणार तर त्यापेक्षा काय असू शकेल आणि म्हणून त्यांनी तो ते कॅमेरा काय केला होता पांडवांच्या बाजूला काढून भगवान कृष्णाच्या चरणकाम लागलं जसं चरणकामला केलं त्यांनी प्रार्थना केल्या सुंदर सुंदर प्रार्थना आणि त्यांना प्रार्थनामध्ये विशेष करून एक प्रार्थना आहे की भगवंत रसामध्ये माझ्याशी आदान प्रदान करण्यासाठी आलेली आहेत बारा रसापैकी एक रस आहे वीर रस म्हणजे भगवंताशी विविध करणं जेव्हा मी बाण मारायचो भगवंताला तर बाण लागत नव्हतं भगवंताला पुष्प वर्ष झाल्यासारखं वाटायचं माझे भक्त माझ्या वर्षा करतायत आणि असं सुंदर त्यांचं दृश्य चालत असताना तिथे भगवंताचे श्वेद बिंदू पाडतात त्याचं स्मरण करून भगवंत तुमचं रूप किती सुंदर आहे तुमचा पितांबर तुमचं मुकुट तुमचं शाल याचं विस्तृत वर्णन केल्यानंतर जेव्हा एक चित्त होऊन ते देह त्याग करायचा आणि देह त्याग करताना ते म्हणतात की धर्म प्रद्वस्त असताना सकाल प्रति उपस्थिती यो योगीना छंद मृत्यू वाचंती तू उताराना ह्या श्लोकामध्ये म्हणतात की धर्म प्रवृद्ध काल प्रवृत्ती की धर्मानुसार जीवन यापन केलं भक्ती केली तर ते काळ नाही का निश्चित तुम्हाला करतो तुमचं गंतव्य आणि काय योगी ना छंद मृत्यू यासाठी मोठी मोठी योगी प्रयत्न करतात याच्यामध्ये देह त्याग करण्यासाठी पण भक्ताला ते सहज होत आहे आणि मग काय म्हणतो वाचंती ती तू उत्ताराना जर त्याने जीवनभर भक्ती केली असेल योगाची असेल तर ती शेवटी त्याच्या इच्छानुसार त्याला दे काल, देह काळात कोणत्या काळामध्ये देहामध्ये आपलं देशकाळ पात्रानुसार म्हणून आचार्य म्हणतात की मृत्यू एक दिवस प्रत्येकाला येणार पण मृत्यू घरात नाही सोडला पाहिजे घरात सोडला तर पत्नी मुलगा नवरा बायको आई वडील सासू सासरे घरात जेवढे कोणी असतात लोक म्हणतात आता त्याचा वेळ कमी सगळेजण भेटा या पण कोणावर आसक्ती ठेवून पुन्हा त्याला जन्ममूर्तीचे चक्र होतं म्हणून पहिले वैदिक काळामध्ये लोक पन्नास झाले पंचावन्न पन झाले की ते शेरी सोडाला कुठे जायचे एकतर काशीला जायचे वृंदावनला जायचे किंवा कोणी पंढरपूरला जायचं कारण तिथे आसक्ती नसते एकमेव भगवत चिंतन असते जीवनभर लग्नाच्या पहिले तुमचे दोघांचे संबंध नसतात लग्न झाल्यानंतर तुम्ही एकत्र येतात आसक्ती वाटते त्याच्यातून संतान होतो तुम्हाला वाटतं ह्याच्यातलं जगातलं सगळं काही आहे नंतर मग ती आसक्ती जन्ममूर्तीच्या चक्रात आणि पुन्हा भयावन दुःखामध्ये राहते थोडीशी आसक्ती मोठं भय तुमच्या जीवनात निर्माण करणार आहे आणि छोटीशी अनासक्ती तुम्ही थोडीशी अनासक्ती केली तर तुम्हाला नाही का मोठ्या भयातून तुम्ही वाचा आणि भय कोणतं पुनरपी जननम पुनरपी मरण जननी जेठर जन्ममूर्ती जरा व्याधीच्या चक्रामधून तुम्ही वाचू शकतात म्हणून आचार्य म्हणतात की आपण हळूहळू आपल्या जीवनाची जीवन ही पूर्वतयारी मृत्यूतेची अंतिम परीक्षा आहे आपली पूर्वतयारी आपण केली पाहिजे नाही चला ज्याच्याचं कार्यभार झाला ज्याच्या त्याच्या मार्गाला लावलं आता मी जसं काल दिस लग्नाला गेलो मला एका प्रश्न विचारला इथं आलं अरे एका दिवसात आलं म्हटलं कर्तव्य संपलं ना आक्षेद्या टाकल्या बारा एकला कार्यक्रम संपला साडेतीन रेल्वे टेशन ते त्यांच्या ते कामाला मी माझ्या कामाला असं नाही की मग गेल्यानंतर ती अट्याचमेंट मग जुन्या गोष्टी मग सगळं निघतंय म्हणजे कृष्ण चेतना बाजूला राहते आणि मग भौतिक चेतनेमध्ये जाता आपलं माइंड आपल्याला फसवत राहतंय तर नाही कामापुरतं तेवढं करायचं आणि बाहेर निघायचं तर इथे भीष्म देवाने आजचा दिवस निवडला आणि उतारायण मकर संक्रांतीच्या दिवशी भगवंताला प्रार्थना करता करता देह त्याग केल्याने वैकुंठ लोकाची प्राप्ती केली तर हे आपल्याला भागवत ग्रंथ असं सांगता ये की जीवन जगण्याची कला आहे ना भागवतामध्ये ग बघा आपल्या इथं जटायू आहे जटायूनं काय केलं शेवटी एवढ्या भयंकर वेदना असतात पण भगवंताचं स्मरण करत भगवंताला पाहात पाहत, पाहत देह त्याग केला किती अतिशय सुंदर मूर्ती आहे परिषित मारत आता ते म्हणतात त्यांचं भाग्य होतं भगवंत त्याच समोर पण आपल्यासाठी काय भाग्य आहे आपल्यासाठी भाग्य आहे की राजा भगवंत नव्हते पण साक्षात भागवत ग्रंथ ऐकत ऐकत ऐकत्या केला त्याचप्रकारे आपण धर्मात आहेत ब्रह्मचर्य आश्रम धर्मात आहेत तर ते आपण जीवनभर भागवत ऐकलं तर ग्रंथ नवी हा कोण आहे श्रीकृष्ण आहे भगवंताची आरती करताना भगवंताच्या नाही तर आपण जीवनभर भागवत वाचन केलं पठन केलं मनन केलं तर आपल्याला कृष्णापासून म्हणजे भागवत ग्रंथ कृष्णापासून अभिन्न आहे त्याचा संघ करून आपण देहत्याग करू शकतो आणि महाराज मात्र आज शेवटचा दिवस गोडवा त्याने शेवटी भगवंताला स्मरण करत वैकुंठ धामात निघून गेले होते तर असं हे दिलेलं आहे मकर संक्रांती शेवटी हा एक प्रसंग घडलेला आहे म्हणून याच्या दिवशी विशेष करून मकर संक्रांतीशी आणखीन एक प्रश्न आहे प्रसंग आहे की श्री चैतन्य महापौरनं संन्यास स्वीकारलेला आहे ॲक्च्युली त्यांना संन्यास घेण्याची गरज नव्हती पण एक समाज रचण्यासाठी आणि समाजाला आदर्श देण्यासाठी वैराग्य विद्या निजभक्ती योगेन शिक्षा मथम एकम पुरुषम पुराण ह्या श्लोकामध्ये ह्या सुंदर श्लोकामध्ये श्री चैतन्य वैराग्य विद्या शिकवण्यासाठी आलेली आहे वैराग्य आणि विद्या शिकवण्यासाठी वैराग्य कसं घेतलं पाहिजे आणि विद्या विद्या कोणती भौतिक शिक्षणाची नाही तर ही भगवंताची विद्या प्राप्ती केली पाहिजे म्हणून ह्या दोन गोष्टी शिक्षा श्रीकृष्ण चैतन्य शरीरधारी त्याने भगवान राधाकृष्ण असून त्यांचं रूप काय त्याने वैराग्य आपल्या जीवनातून शिकवलं आणि ते मकर संक्रांतीशी घेतलेले आणि हे दोन प्रसंग घटल्यानंतर आणखी सगळ्यात महत्त्वाचा प्रसंग म्हणजे जे गंगा दशऱ्या म्हटलं जाते माघ मेला जसं त्रिवेणी संगम आहे इलाहाबादला आपलं प्रयागराजला तर तिथे माघ मेलाचं नाही का सुरुवात होती थंडेकी की चक आणि सगळ्यात मोठा सण म्हणजे गंगासागर आहे जे बंगालमध्ये तिथे गंगा दसरा मेळावा साजरा केला जातो का बरं साजरा केला जातो तर ह्या दिवशी साक्षात गंगा देवी या भूतलावर प्रकट झाली होती तुम्हाला सगळ्यांना कथा माहीत आहे की सगर महाराजांचे पुत्र साठ हजार ते कपिल मुनूच्या आश्रममध्ये आले होते आणि त्यांचे उद्धार करण्यासाठी मग दिलीप अंशुमान भगीरथ दिलीपचं पुत्र अंशुमान होते सगरमाजाचं अंशुमान अंशीनंतर भग दिलीप दिलीपनंतर भगीरथ अशा बऱ्याच पिढ्यानपिढ्या पिढ्या पीड़या गेल्या आणि शेवटी भगीरथाने गंगेला प्रगट केलं आणि गंगेला प्रगट केल्यानंतर गंगा म्हटली की मी माझा वेग भोगवती माझं नाव आहे आणि माझा वेग कोणी सहन करू शकत नाही जर मी जर तेवढ्या वेगानं जर आले तर पृथ्वीला नाही का छिद्र करून मी पातळामध्ये जाईन तर त्यामुळे काय करायचं तर मग भगवान भोलेनाथाची पुन्हा तपास्या केली भगीरथाने आणि भगवान भोलेनाथानं सांगितलं की तुम्ही गंगेच्या धारा काय करा त्याला आपल्या जट्यामध्ये स्थान द्या आणि मग तो वेग शिवजीनं आपल्या डोक्यावर घेतला आणि त्यांच्या वेगातून त्यांच्या जट्यातून सप्तधारा पाळ धार बाहेर पाडल्या त्या सप्तधारा कोणत्या गंगा गोदावरी नर्मदा सिंधू कायरी यमुना सरस्वती ह्या सप्त नद्या जी मेन गंगाच्या सात धारा बाहेर पडल्या आणि त्या सात ठिकाणी त्या प्रगट झाल्या आणि ते प्रगट झाल्यानंतर जेव्हा भगीरथांनी पाहिलं की आपल्या पूर्वजाचा उद्धार करायचा तर ते भगीरथ महाराजांचा रथ पुढे चालत होता आणि गंगादेवी पुढे मागे मागे जात होती जात असताना जानीव मुनीच्या आश्रम आला आणि मुनीचा आश्रम आल्यानंतर ते आश्रम सगळ्या पाण्याने वाहू जाग लागला तर जाणीवमुनी राग आला त्यांनी काय केलं ते सगळ्या के गंगा पिऊन टाकली पिऊन टाकल्यानंतर भगीरथ महाराजांना पुन्हा प्रार्थना केली तपास्या केली त्यांना प्रसन्न केलं ते म्हटले की माझ्या पूर्वजांचा उद्धार होणं गरजेचं आहे आणि मग मुनी प्रसन्न झाले आणि त्यांच्या कानातून गंगेचं प्रगट झालं म्हणून गंगेला आणखीन एक नाव पडलं जानवी ना आणि मग भगवंत गीतेमध्ये म्हणतात ना की गंगेमध्ये जानवी हे नाव प्रसन्न आहे तर त्यानंतर मग ते जाऊन नाही का साठ हजार पुत्रांचा का त्यांनी उद्धार केला आणि तोच गंगासागर जिथं कौतुंब आपलं भगवान कपिल मुनीचा आश्रम आहे त्या आश्रमात जाऊन नाही का गंगा आणि सागरचा आहे असं म्हटलं जातं की ह्या दिवशी गंगेमध्ये कुणी स्नान केलं तर हजारो जन्माचे पाप मुक्त होतात त्याच्यामधून स्नान केल्यानंतर आता म्हणा गंगा, थीक थीक गंगा, गंगा तर ठीक आहे तिकडे आपल्याला जाऊ शकत नाही पण नाशिकचं भाग्य आहे की गंगा गौतमी गंगा जे गोद आपल्या गंगेचा जे एक भाग आहे मी जसं श्लोकामध्ये म्हटलं तर तिथे जाऊन तुम्ही स्नान करू शकतात मकर संक्रांती सकाळी सकाळी उठायचं ब्रह्ममुहूर्तात जाऊन स्नान करायचं आणि ह्या दिवशी विशेष करून काही गोष्टी दान करायच्या तिळ दान केलं पाहिजे असं तिळ ते मला कोणी धनसंपत्ती देऊ शकली नाही पण तिळ दिलं तर त्याला गोदान दिलं पाहिजे तिळ दिलं पाहिजे त्याच्याकडं दर धनसंपत्ती असेल तर त्यानं ब्राह्मण वैष्णवला काही ना काही दान दक्षिणा दिली पाहिजे आणि दक्षिणा देऊन विशेष करून लेडीनं वानं दिले पाहिजे जे महिला मंडळ आहे त्याने वानं दिलं पाहिजे त्या वानामध्ये पाच गोष्टी असल्या पाहिजे ऊस बोर त्याच्यानंतर हार्बर त्याच्यानंतर वटाणा अशा पाच फळं त्याच्यानंतर एक काकडे टाईप एक असतो आमच्या तिकडं मराठवाड्यामध्ये वाळूक मानतात तिकडे काय म्हणत माहीत नाही किंवा जे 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 पदार्थ केले पाहिजे ते देण्याच्या मागचं एक कारण असेल की हे ऋत्तीपरिवर्तन असते कोणतं प्रकृती परिवर्तन असते म्हणजे थंडी आणि गर्मीचा जो सीजन आहे आता मकर संक्रांतीनंतर थंडी कमी होते आणि आपण आता कोणा याच्यामध्ये जातो याच्यामध्ये तर त्या बॉडीला स्टु सुटेबल व्हावण्यासाठी मग याच्या मागे दोन सायन्स आहे एक सायन्स म्हणजे ती द जी काही उत्पादन आहे ते शेतामध्ये भरपूर होतो ऊस चांगला येतो पीक समृद्धी वाढते तर ते जे काही नवीन पीक आलं असतं ते पहिले भगवंतानं लोकांना अर्पण केलं पाहिजे त्यामुळे तुमच्या घरात सुख शांती निर्माण होते आणि धनाची वाढ होते त्यासाठी ते वाण दिलं पाहिजे दुसरी गोष्ट आपण पहिली गोष्ट जी काही असेल बोळके घेतात बोळके माहीत आहे का इकडे काय बोळकेच म्हणतात ना हां त्या बोळक्यामध्ये देऊन ते, ते धान्य दिलं पाहिजे भगवंताला पहिली गोष्ट भगवंताला अर्पण केली पाहिजे आणि तिसरी गोष्ट ते शिकवतात की आपल्या शरीरामध्ये जे रस असतात ना प्रकृतीमध्ये कफवात बॅलन्स ठेवायचं असेल तर तांबट बोरं ऊस चिंच टाकतात कोणी त्याच्यानंतर बरेच काही पदार्थ असतात ते पदार्थ तुम्ही अर्पण केले पाहिजे आणि विशेष करून तिळगुळ तिळगुळ का दिलेलं आहे की आता तुम्हाला उष्णतेची गरज आहे म्हणून तुम्ही तीळ हे बॉडीला खाल्ले पाहिजे गुळातून उष्णात्याने आणि डायजेशन पावर चांगलं होतं आहे त्यासाठी ह्या गोष्टी केली पाहिजे आणि वेगळ्यावेगळ्या प्रांतामध्ये आता जसं आपल्या महाराष्ट्रामध्ये दिपोळी असते तसंच मोठा फेस्टिवल साऊथ इंडियामध्ये केरळमध्ये पोंगळ असतंय आणि तो आठ दिवसाचा असतो तो पोंगळ फेस्टिवल पंजाबमध्ये रेवडी फेस्टिवल साजरा केले जातात तिथे ते मोठे धान्य करून मोठा सण साजरा केला जातो युपी बिहार वेगवेगळ्या प्रांतामध्ये हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो म्हणून अशा दिवशी विशेष करून हे आ, आपण ह्या वस्तू दिल्या पाहिजे दान दिलं पाहिजे वानामध्ये वस्तू अशा दिल्या पाहिजे मी काही ठिकाणी वस्तू वान देतात लोक लेडीज बोल पण असे छोट्याशा वस्तू आहेत आता त्या वस्तू काही एकूण एकाला फेकून मारायच्या तरी लागणार नाहीत दिल्या तर त्या उपयोगी वस्तू दिल्या पाहिजे वान द्यायचं म्हणजे हळदी कुंकोला बोलवलं ना तर त्याच्या समोरच्या व्यक्तीला उपयोगात येईल तुम्ही गाव दे भरपूर वो, मोठ्या वस्तू भरपूर देऊ नका पण थोड्या दोन तीन जरी दिल्या तर ते क्वालिटी द्या जे समोरच्याला फायदा होईल आणि आठवण राहीन तर हे आपल्याला देण्याची वृत्ती शिकवली जाते म्हणून ह्या मकर संक्रांतीच्या दिवशी केलं पाहिजे आणि विशेष करून जो गंगासागर मेळा आहे भगीरिथचं स्नान आहे तर असं शास्त्रामध्ये सांगितलेले भगवंताचे चार रूप आहेत पहिले रूप आहे भागवत ग्रंथ दुसरं आहे तुळशीच्या रूपामध्ये चौथा आहे वैष्णवच्या रूपाने आणि पाचवं आहे गंग्याच्या रूपामध्ये चौथ्या तर गंगेच्या स्नानामध्ये भगवंताचं रूप करायचं असेल तर आपण रामकुंडामध्ये स्नान करू शकतो तर रामकुंडामध्ये जर स्नान केलं तर तुम्हाला माग मिळायचा फायदा भेटतो थंड पाण्यामध्ये तर तुम्ही जाऊ शकता नाही जर जमलं तुम्हाला ऑफिसला जायचं ड्युटीला जायचं तर अशा वेळेस तुम्ही काय करायचं ह्या सगळ्या नद्याचे नाव घ्यायचे गंगा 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 तरी तुम्हाला ते स्नान भेटलेला फायदा होतो तर असं ह्या मकर संक्रांतीचा सण आहे त्याच्या मागचा उद्देश आपण समजून घेतला पाहिजे नाही तर लोक तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला तोंडापुरतं बोलतात माघार गेल्या म्हणतात आता द्यावा समोर आला म्हणून वाटावं लागते नाही नाही तर त्याच्या मागचं एकच आहे तिळगुळ घ्या आणि हरे कृष्ण म्हणा भगवंताचं नाव घ्या आणि भगवंताचं नाव एवढं काय मधुरम मधुरोपी एवढं मधुर आहे की त्याच्यामध्ये मंत्रमुग्ध ह्या जगामध्ये दुसरं कोणतंही मधुर नाही तर भगवंताचं नाव आहे तर आपण त्या दिवशी जास्तीत जास्त जप केलं पाहिजे हरे कृष्ण